राज्यातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आजच्या दिवशी हरभरा बाजारभाव हे त्या ठिकाणी जाहीर झाले असून हरभऱ्याला तब्बल आठ हजार आठशे रुपये बाजारभाव आज त्या ठिकाणी भेटला आहे. सोबतच या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, चिखली बाजार समिती असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, अकोला असेल, अशा राज्यामधील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या तरकारी एक्सप्रेसच्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे, आवक झाली बघा छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सात हजार नऊशे रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे या ठिकाणी बार्शी, आवक झाली बघा ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. या पुढची बाजार समिती आहे अकोला, आवक झाली बघा पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सात हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक झाली बघा आठशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार चारशे पंचावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक झाली बघा दोन हजार सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली बघा नऊशे सात क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक झाली बघा शंभर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. या पुढील बाजार समिती आहे जालना, आवक झाली बघा आठशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे अमरावती, आवक झाली बघा दोन हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाच हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो बघा चिखली, आवक झाली बघा एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार चारशे एक रुपया प्रति क्विंटल.